मामा, हा सुका पाटील कुठे राहतो?
सुका पाटील अहो इथंच राहतोय की. अहो लय राखीच माणूस आहे ती. 35 भाकरी एका टायमिंगला खाते आणि कंस जर खाया लागलं तर पाठीवर कंस खाते आणि ह्याला जर लागली तर काही विचारूच नका. अहो एका टायमिंगला 10 गाड्या लोळवल एवढी रेड्यागत ताकद आहे त्याच्याकडे. अगदी राखीच आहे बघा तो.
काय झालं? बायको आहे मी तुमची. मला नाही सांगणार तर कुणाला सांगणार? सांगा बरं.
अहो, माझ्या पोटात जरा गुडगुड होतं म्हणून उशीर झाला.
जरा कमी खायचं नाही.
बरोबर आहे. ती काय ठेव.
ए बाबल्या, अरे तुझ्या बाच का तू कर?
बाच खाताय तुमच्याच, पण आमच्या बाचं रान खराब करताय त्याचं काय?
अरे मी तुमच्या रानात जातो, अरे त्यामुळेच तर तुमचा ऊसाचा उतारा वाढलाय. आणि लेका चांगलं लेका एका गुंठ्यात लेका 2-2.5 टन ॲव्हरेज पडतोयच की.
अहो, जगाचा पोशिंदा आहेसा तुम्ही.
वार जगाचो पोशिंदा आम्ही, आणि आमचा पोशिंदा कोण? तो रामभाऊ कर्जापायी मागच्या वर्षी आत्महत्या करायला गेला होता.
अहो पण कुठं गेला म्हणायचा तो? हा रामभाऊ?
देव पण आपली कसली परीक्षा बघतोय बघ. अगं एवढ्या पैसे आपलं बँकेचं सगळं कर्ज मिटत.
हो तुमचं खरंय, पण ज्याचा पैसा असतील त्याचं काय?
आम्ही जे बी करतो अगदी ताकदीनं करतो, आर नाहीतर पार. अरे एका बुकीतच गार. हा?
ती रक्कम द्यायला हिचं दागिने घेऊन बँकेत गेलो होतो. 2 लाख रुपये काढलं मी आता ना.
अरे आता बोल की लवकर.
कसं पडलं काय माहिती.
अहो काही लाजवता काय आमासनी? तुमचं खरंच लय उपकार झालं म्हणायचं, नाहीतर आम्ही काय करणार होतो?